आता काही गोष्टीच्याकडे मला लक्ष द्यावं लागेल. पहिल्यांदा आपला व्यवसाय शेतीचा, आपल्याकडे कारखानदारी आहे. छत्रपती हा कारखाना सुरू करण्याच्या मध्ये त्या काळात काटेश्वरीच्या लोकांचे अनेकांचा हातभार होता. माझे वडील त्याच्यामध्ये होते. नंतरच्या काळामध्ये तो कारखान्याला उर्जित अवस्थेला द्यायला अप्पासाहेब Pawar यांचं योगदान होतं आणि ही कारखानदारी चांगली चालली होती. आता काय झालं मला माहिती नाही. आता कोण मार्गदर्शन करतं ह्याच्या खोलात जावं लागेल. तर भावामध्ये आज मालेगाव तुमच्यात किती फरक आहे? टनाला टनाला म्हणजे टनाला तुम्ही सातशे आठशे रुपये आज कमी घेता. आता गप्प बसायचं का? मी तुम्हाला सांगतो की कालची निवडणूक झाली की देशाची निवडणूक, आता इथली कारखान्याची निवडणूक तुमच्या संसाराची निवडणूक आणि तुमच्या संसाराची निवडणूक असेल त्याच्यामध्ये लक्ष घालावंच लागेल. त्यामध्ये लक्ष घालून स्थिती बदलेल कशी याची काळजी घ्यावीच लागेल. काही नेते मंडळींनी कारखानदारी आपल्या हातात ठेवली, माणसं बसवली आणि व्यवहार काय होतात हे मला माहिती नाही. मला एवढं कळतं की या कारखान्याच्या पेक्षा यातल्या कारखान्यात हजार रुपये कमी मिळतात. याचा अर्थ त्यांच्या संसारात त्यांनी कष्टानं उभं केलेलं याच्यावर दुसरा कोणतरी काय करतो ते तुम्हाला माहिती आहे. आणि मग हे दुरुस्त करायचे असेल आणि ते दुरुस्त करण्याच्यासाठी कधी निवडणुकी दोन तीन महिने कधी आहे आहे मग ते एकत्र राहून चालवून घ्यायचं ना, दुरुस्त करायचं ना. जुना काळाचा कारखाना तुम्ही आठवा, एक काळ असा होता की छत्रपती हा एक नंबरचा कारखाना होता. आज त्याचा एक नंबरचा कुठे गेला हे कळत नाही.
शेवट संभाला गेला. आणि म्हणून याचं दुरुस्ती करायची असेल तर आपल्याला एकत्र राहावं लागेल. उद्या आणखी निवडणुका येतील, लोकसभेची झाली, विधानसभेची, कारखान्याची येतील. प्रत्येक ठिकाणी योग्य निर्णय घ्यायचा, योग्य मतदान करायचं आणि एकंदर समाजकारण हे लोकांच्या हिताचं आहे या पद्धतीचं राजकारण करायचं, हे सूत्र घेऊन आपल्याला काम करायचं.